नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजार भावला लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत या आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओ करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आहे तीन हजार एकशे तेहतीस क्विंटल किमान दर पाचशे रुपये कमाल दर एक हजार तीन हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये पुढील बाजार समिती अकोला अवोकाली पाचशे पंचवीस क्विंटल किमान दर सहाशे रुपये कमाल दर दोन हजार शंभर रुपये सर्व साधारणतः एक हजार चारशे रुपये पुढील वाद समिती छत्रपती संभाजीनगर अवकाळी एक हजार सातशे पंचवीस क्विंटल किमान दर चारशे रुपये कमाल दर दोन हजार रुपये सर्व साधारण एक हजार दोनशे रुपये पुढील वाद समिती चंद्रपूर गंजवड आव्हाकाली पाचशे पन्नास क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर दोन हजार पाचशे रुपये सर्व व साधारणतर दोन हजार तीनशे रुपये पुढील वादा समिती मुंबई आवकाली नऊ हजार तीनशे सात क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर दोन हजार चारशे रुपये सर्व व साधारणतर एक हजार सातशे रुपये